जीव मुठीत धरून कोण कोण बसत?
सगळेच.
हा, यांच्या घरी जायला नको आपल्याला. बरं माऊली, किती वर्ष झाली लग्नाला?
दहा वर्ष.
माहित आहे या मे मध्ये, एक मेला म्हणजे हो ना, पंचवीस मेला.
मे मध्ये दहा वर्ष झाले. हां. पंचवीस मे.
अच्छा अच्छा. पण काय कसं जमलं तुमचं?
Arrange marriage.
Mic जवळ पकडून बोला.
अरेंज मॅरेज आहे.
म्हणजे काय असतं?
सगळ्यांनी मिळून जमवलेलं लग्न.
सगळ्यांनी मिळून?
हां.
बरं, पण लगेच झालं बघितल्याबरोबर?
नाही.
मग
हम्म, एक वर्ष होतं लग्न जमून आमचं.
एक वर्ष म्हणून चिडलात?
वर्ष. एक वर्ष. नाही.
त्याचा राग अजून काढताय?
नाही नाही.
नाही ना, पण चांगलं झालं ना.
हां, खूप छान.
का मिस्टर काय करतात?
ते पंचायत समितीमध्ये आहे.
पण मी काय म्हणतो तुम्हाला, स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, तुमच्या मिस्टरांना चांगले दिवस येऊ दे.
हां. हो, त्यांचे छानच दिवस आहेत.
अरे तसं नाही, म्हणजे जरा घरातला कडकपणा कमी होऊ दे असं मी सांगतो.
बरं बरं.
नक्की?
हो.
बरं, त्या त्यांच्याकडे.
नमस्कार.
काय?
नमस्कार म्हणा.
हा हा, नमस्कार. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं.
तुमचा पहिला नंबर आला.
आमच्या जाऊबाईचा आहे नंबर आहे.
जाऊबाईच्या आहे. मग जाऊबाईने काय सांगितलं तुम्हाला? जाऊ जाऊ कुठं गेल्या?
घरात घरात
हा, घरातल्यांना जेवू घालतायत. जाऊबाई घरातल्यांना जेवू घालतायत. या आल्या इकडे. हा, बरं मी काय म्हणतो, पण पण तुम्ही कशा का आला? नाव नाही तर
आमच्या जाऊबाई ना आता असा असा आला. मला
अक्कलकोटमध्ये काय वेगळंच घडतंय.
मला जास्त मराठी येत नाही, कन्नड बोल.
हा, आणि मला कन्नड येत नाही. काय कॉम्बिनेशन आहे आपलं, हो की नाही? पण अशाच हसत राहा. चला, जाऊबाईंचं नाव होतं, यांचं आला. पण इथून पुढे सगळ्यांना एक नम्र निव विनंती आहे, ज्यांचं नाव येणार त्यांनीच यायचं, नाही तर पुन्हा खाली जावं लागेल. एक आपण पहिलं नाव आलंय म्हणून जाऊबाई घरच्यांना जेवू घालतायत, तर यांना राहू दे. हा, व्हेरी गुड. हा थांबा, तुम्हाला कडक प्रश्न विचारतो, थांबा. काय हातावर काय लिहिलंय? काय नाही. घ्या उखाणा, घ्या उखाणा, उखाणा जवळ माईक पकडून.
हो.
हा घ्या. <laughs> नाही घ्या.
घ्या घ्या.
आई आई तू कधी करू कष्टाळू करू रस्ता चुकलाय. नाही थांबा, नाही नाव घ्या, नाव.
चंद्रकला कुडल. तसंच नाव घ्या.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. असंच आहे ते कुडल. कुडल नाही, तुम्ही कुडल घेऊन आलाय तसं वाटतंय मला आता. बरं बरं बरं. पण काय करतात मिस्टर?
मिस्टर मध्ये काम करते.
अन्नछत्रामध्ये काम करतात. मग त्यांनी नाव कसं घ्यायचं, उखाणा कसं घ्यायचं शिकवलं नाही तुम्हाला?
शिकते.
हा, शिकते ना, चांगलं शिकते.
शिकते.
कुठे आहेत तुमचे मिस्टर?
अ, दुकानमध्ये आहे.
भेटूच द्या मला, त्यांना बघतोच मी.
हो.
तुम्ही कुदळ, मी त्यांना फावडं घेऊन भेटतो. पण काही हरकत नाही माऊली, एक गाणं म्हणा, गाणं म्हणा मराठी.
मराठी
म्हणावं लागेल. जाऊ दे सांगितलं ना जा म्हणून, बघतोच तुम्हाला का मराठी गाणं आहे म्हणा. हा परत हा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सगळ्यांच्या हात वरती पाहिजे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शेवटी स्वामी महाराज धावून आले तुमच्या हाकेला. त्या जाऊबाईंना सांगा, हा पुढच्या वेळेला तुम्हीच जाऊ, मी जाऊन तिकडे अडचणीत नाही जाऊन. हा व्हेरी गुड. चला बरं माऊली, पंधरा मिनिटं कधी होऊन गेली तुम्हालाही कळलं नाही, मलाही कळलं नाही, पण मनसोक्त हसला असाल पंधरा मिनिटात तर एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.